बाबा, तुम्ही नेहमी डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोलत असता. नक्की कोण आहेत हे?
अगं बाळा, डॉक्टर बाबासाहेब हे एवढ्या सहजासहजी नाहीत समजू शकत, पण तरीही मी एक छोटासा प्रयत्न करतो.
उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला.
माणसाने माणसाला माणुसकीने वागवावं या साध्या गोष्टीला पारखा झालेला आपला समाज, परंपरेच्या तळागाळात रुतलेल्या माणसांच्या उत्थानासाठी ज्याने प्रयत्न केले तो हा महामानव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. या महामानवाने आखलेला हा बुद्ध मार्ग आपल्याला पुढच्या हजारो वर्षांच्या वाटचालीसाठी दिशा दाखवत राहील. बुद्धं शरणं गच्छामि.
विटाळ झाला माझा आज. शिव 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 शिव.
अरे किती वर्ष हे उठतं अन्न खाणार आहेस? किती वर्ष हे असं फेकलेल्या अन्नावरती स्वतःचं पोट भरण्याची ही दरिद्री रीत चालू ठेवणार आहेस? कशासाठी? नको रे बाळा. एक लक्षात ठेव बाळा, आत्मसन्मानाने जगता येत नसेल तर ते जगणंच नाही. अरे किडे मुंग्याही जगतातच, पण आपण माणसं आहोत ना. या वरच्या वर्गातल्या मूठभर माणसांना आपलं जगणं ठरवण्याचा काही एक अधिकार नाहीये. ही गुलामगिरी झिडकारली पाहिजे. त्यासाठी तुला संघर्ष करावा लागेल आणि त्यासाठी तुला शिकावं लागेल बाळा. आपल्या बुद्धीच्या आणि ज्ञानाच्या जोरावर हे स्वतःला वरचढ समजतात, पण तीच बुद्धी तुझ्या जवळही आहे आणि त्याला धार येणारी ती केवळ आणि केवळ शिक्षणामुळे. तुला शिकलंच पाहिजे, संघर्ष केलाच पाहिजे. तू स्वतःचं आयुष्य बदलू शकतोस हे लक्षात ठेव बाळा. शिकलास तर हक्काची भाकर मिळेल. भूक लागली.
चवदार तळ्याचं पाणी आहे.
नाही रमा, या वेळेला मी नाही आणू शकलो चवदार तळ्याचं पाणी.
त्या पाण्यावर गुराढोरांचा हक्क आहे, पण आपला नाही.
तो मी मिळवेन. तू आधी बरी हो ग. हे घे, मला तुझी गरज आहे.
मी आहे तुमच्या सोबत. चवदार तळ्याचं पाणी प्यायल्याशिवाय मी मरणार नाही.
आपण समानतेसाठी पाण्याला स्पर्श करणार आहोत. प्रश्न पाप पुण्याचा नाहीये, प्रश्न आपल्या हक्काचा आहे. चला.
लक्षात ठेवा, या वेळेला जर का पोरगी होणार असेल ना तर आत्ताच ते पाडून टाकायचं पोर. या वेळेला मला नातूच पाहिजे.
अहो आई, आता यात माझी काय चूक?
आपल्या खानदानाचं नाव काय तुझ्या पोरी मोठ्या करणार आहेत का? एक लक्षात ठेव, पोरगा झाल्याशिवाय मी तुला थांबू देणार नाही.
अहो पण मला त्रास होतो त्याचं काय? नाही सहन होतो आता मला. कधी एकदा आंबेडकर साहेब तो कायदा आणतील ना, असं झालंय मला.
नाव काढू नकोस त्या आंबेडकराचं.
आंबेडकर साहेब, काही करून या सगळ्यातनं आम्हाला बाहेर काढा. पोरं जन्माला घालायची आणि चूल फुकत बसायची, यातच दिवस चाललेत आमच्या बाईच्या जातीचे. साहेब, जिवंतपणी मरण यातना नाही सहन होत आता.
आपल्याला मूल होऊ द्यावं का नाही हा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य प्रत्येक स्त्रीला असलंच पाहिजे. कारण गरोदरपणाचा, बाळंतपणाचा आणि मुलाच्या संगोपनाचा सगळा भार हा स्त्रीवरच असतो. त्यामुळे कोणत्याही कारणाने जर एखाद्या स्त्रीला मूल होऊ देण्याची इच्छा नसेल तर तिला गर्भधारणाच टाळता येण्याची सुविधा असलीच पाहिजे.
कसा घडला काळाराम मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह?
ही परंपरा मोडू नका. तुमचा मंदिर प्रवेश आम्हालाच काय, देवाला सुद्धा मान्य नाही.
हा सत्याग्रह देवासाठी नसून तो समानतेसाठी आहे. तुम्ही दगडाला देव मानता, परंतु जिवंत माणसाला माणूस मानत नाही, हा खरा मूळ प्रश्न.
नाशिकच्या देवळाला दीनदलित घेऊन गेला, नाशिकच्या देवळाला दीनदलित घेऊन गेला, काळ्या रामा नाही भ्याला ग ग ग, काळ्या रामा नाही भ्याला, काळ्या रामा नाही भ्याला ग ग ग, काळ्या रामा नाही भ्याला.
हे निवृत्ती नको जाऊ रे पुढं.
गांधींचा जीव मलाही प्रिय आहे, परंतु त्यासाठी मी 6,000 कोटी अस्पृश्यांवरती अन्याय होऊ देणार नाही. त्यावेळी मिस्टर गांधींनी
स्वतंत्र मतदारसंघ मागणी भीमाची व्यासंग, गांधीजी झाले दंग, आणला विरोधी प्रसंग.
राज्यघटनेमध्ये अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघ हवा.
स्वतंत्र मतदारसंघ मागणी भीमाची.
मी अस्पृश्यांना हिंदूंपासून वेगळं मानत नाही. मला हे मान्य नाही.
मी मेलो तरी बेहत्तर, पण अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघ मिळवणार. जो धर्म आपण माणूस असल्याचा हक्क आपल्याला देत नाही, जो धर्म आपल्याला एखाद्या पशुसारखा वागवतो, त्या धर्मात आपण कशासाठी राहायचंय? मला तुम्हा सगळ्यांना या नरकातून बाहेर काढायचंय आणि त्यासाठी मी माझ्या सर्वस्वावरती पाणी सोडायला सुद्धा तयार आहे. एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा, माणूस हा धर्माकरता नसून धर्म हा माणसाकरता आहे. मी हिंदू धर्मात जन्माला आलो कारण ते माझ्या हाती नव्हतं. माझ्या दुर्दैवाने अस्पृश्य हिंदू म्हणून मी जन्माला आलो. मी आता त्यात काही बदल करू शकत नाही. मात्र माझ्यावर होणाऱ्या अन्यायाचा विरोध करून हिंदू धर्माचा त्याग मी नक्की करू शकतो. त्या त्यागाची आता वेळ आलेली आहे. हिंदू धर्म सोडायची वेळ आलेली आहे. त्यामुळे तुम्हा सगळ्यांसमोर मी जाहीरपणे सांगतोय की मी जरी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. मी
Mr. Ambedkar, why you demand reservation?
कारण अस्पृश्य समाज शैक्षणिक दृष्ट्या मागास, आर्थिक दृष्ट्या कंगाल आणि सामाजिक दृष्ट्या गुलाम आहे आणि म्हणून आरक्षण आणि प्रौढ मतदान आवश्यक आहे.
2 वर्ष 11 महिने 18 दिस किती सोसल भीमान, पावाच्या तुकड्यावर काढील दिस तरी थकला ना कामान. साथरमाची बुद्ध धमाच मिळालं वरदान, हरपून भान जीवाच करून रान लिहिलं संविधान. हरपून भान जीवाच करून रान लिहिलं संविधान.
या देशाच्या प्रत्येक नागरिकाला संविधानानं काहीतरी दिलेलं आहे. हे संविधान दिल्लीच्या जंतर मंतरवर जाळलं गेलं. पुढे एका शब्दाने विचारलं नाही, हे तुम्ही का केलं? अरे या संविधानानं आम्हाला काय दिलं? चल चल, तुम्ही मताचे राजे, तुम्ही मताचे राजे, मतदार बंधू सांगा.
अहो सांगा, अहो सांगा.
तुमचा मताचा हक्क कुठून आला सांगा.
तुमच्या मताचा हक्क कुठून आला सांगा. तुमच्या मताचा हक्क कुठून आला सांगा.
तुम्ही चालक मालक, तुम्ही चालक मालक पुढारी दादा सांगा.
अहो सांगा, अहो सांगा.
जर अभिव्यक्तीला नसता सुरेल गळा,
अहो गळा, अहो गळा.
तर फुलला असता का चॅनलवाला मळा?
तर फुलला असता का चॅनलवाला मळा? तर फुलला असता का चॅनलवाला मळा?
तुम्ही काळ्या कोटाचे, तुम्ही काळ्या कोटाचे वकील दादा सांगा.
अहो सांगा, अहो सांगा.
तुमची वकिली कशी काय चालते ते तरी सांगा.
तुमची वकिली कशी काय चालते ते तरी सांगा. तुमची वकिली कशी काय चालते ते तरी सांगा.
तुम्ही मतदार बंधू, तुम्ही मतदार बंधू सांगा.
तुम्ही मतदार बंधू सांगा.
अहो सांगा, हो सांगा.
अहो सांगा, हो सांगा.
तुम्ही पुढारी दादा सांगा.
तुम्ही पुढारी दादा सांगा.
तुम्ही पेपरवाले सांगा.
तुम्ही पेपरवाले सांगा.
हे वकील दादा सांगा.
अहो वकील दादा सांगा.
अहो सांगा, हो सांगा.
अहो सांगा, हो सांगा.
अहो सांगा, हो सांगा.
VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. अरे बाबासाहेबान दिलं हे.
बाबासाहेबान, बाबासाहेबान दिल र बाबासाहेब. भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास. आज इस्तरीचे कापड त्याला तराचा वास. भारीतला सुटन भारीतला बुट अंगावरी सोनं नाणं. भारीतला सुटन भारीतला बुट अंगावरी सोनं नाणं. हे बी बाबासाहेबान दिल र बाबासाहेबान.
अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईना. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईना. गाव कुसा बाहेर होती कुडाची झोपडी, गावामध्ये आली शान बांधली तुमारी. नव्हती नशिबात तुझ्या साधी बैलगाडी, आज तुझ्याकडे आली चार चाकी गाडी. महार या जातीत जन्म झाला आमचा. महार कुपाच्या बहार, मग गावाच्याही बहार. म्हणून आम्हाला गाव कुसाबाहेर राहावं लागत होतं. गळ्याले मडकं आणि ढुंगणाले फळा बांधून रस्त्यानं चालावं लागत होतं. आमच्या सावलीचाही विंटाळ व्हायचा त्यांना, अशी भयान परिस्थिती होती. या सडलेल्या व्यवस्थेचा सामना करण्यासाठी आमच्या जीवनाचा शिल्पकार आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म या भूमीवर झाला. आणि आज गाव कुसाबाहेरचे सन्मानानं गावात आले. राहायला आली शान माडी, फिरायला एसीची गाडी आणि घालायला फरजरी कपडे भेटले. हे सारा वैभव बाबासाहेबांना आमच्यासाठी मिळवून दिला. बाबासाहेबांच्या पुण्यानं आम्ही आज माणसात आलो. गावांमध्ये आज आमचा मान सन्मान आहे केवळ बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्यामुळे.
शिल्पकार तू भारताचा बोधिसत्व मूक नायका, मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. सूर्य तू शिल्पकार तू भारताचा बोधिसत्व मूक नायका, मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, नाही दिशा तुझीच गर्जना गर्जना भीमराया, माझा भीमराया.
भारतीय संविधानाचा. अरे जय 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 भीम. छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, राजश्री शाहू महाराजांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकरांचा, सर्व महामानव सर्व महामातांचा.
न्यायदायका, जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.